तारीख बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, दसऱ्याचा शुभ मुहूर्त, रात्री नऊची वेळ. सर्वत्र फटाक्यांची आतिषबाजी आणि याच जल्लोषाच्या वातावरणात आला गोळीबारीचा आवाज. घटना साधीसुधी नव्हती, तर आमदार बाबा सिद्दीकी यांच्यावरील तो जीवघेणा हल्ला होता. चार ते पाच गोळ्या मारून बाबा सिद्दीकींचा खून करण्यात आला होता. मुंबईसारख्या शहरात एका नेत्याची निर्घृण हत्या झाल्यानं खळबळ उडाली. मात्र बाबा सिद्दीकी यांची हत्या का आणि कशासाठी झाली याचा तपास पोलीस करत असतानाच बिश्नोई गँगनं या हत्येची जबाबदारी स्वीकारली. सलमान खान कनेक्शनमुळेच बाबा सिद्दीकी यांची हत्या झाल्याचं बोललं गेलं. मात्र आज चार महिने उलटल्यानंतर बाबा सिद्दीकी यांच्या हत्या प्रकरणात वेगळाच ट्विस्ट समोर आलाय. भाजप नेते मोहित कंबोज यांचं नाव या हत्या प्रकरणाशी जोडलं गेलंय. कारण ठरलंय ते म्हणजे बाबा सिद्दीकी यांची डायरी. ज्या बाबा सिद्दीकी यांची हत्या झाली त्याच्या आधी काही तास बाबा सिद्दीकी यांनी आपल्या डायरीत मोहित कंबोज याचं नाव लिहिलं होतं. बाबा सिद्दीकी यांनी मोहित कंबोज याच्याशी व्हॉट्सअप चॅट सुद्धा केलं होतं. मात्र त्यानंतर अवघ्या काही तासातच बाबा सिद्दीकी रक्ताच्या थारोळ्यात पडलेले दिसले. त्यांच्यावर गोळ्या झाडून त्यांची हत्या करण्यात आली होती. बाबा सिद्दीकी यांच्या हत्या प्रकरणात मोहित कंबोज याचं नाव कोणी घेतलं? नेमकं स्टोरी दडलंय काय? सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. खरं तर बाबा सिद्दीकी यांच्या हत्येची जबाबदारी बिश्नोई गँगनं आधीच घेतली. बाबा सिद्दीकी यांच्या मृत्यूचं कारण अनुज थापन आणि दाऊदचं बॉलिवूड राजकारण आणि मालमत्ता व्यवहारातील असलेले संबंध आहेत. आमची कोणासोबतही दुश्मनी नाहीये, पण जो कोणी सलमान खान आणि दाऊदच्या गँगची मदत करेल त्याचा आम्ही हिशोब नक्की करू. आमच्यातील कोणत्याही भाईला मारण्याचा प्रयत्न केला तर आम्ही नक्कीच पलटवार करू. सुरुवातीला आम्ही कधीच वार केला नाहीये, असं म्हणत बिश्नोई गँगचा ऑनलाईन गँगस्टर शुभू लोणकरनं बाबा सिद्दीकी यांच्या हत्येची जबाबदारी स्वीकारली होती. सलमान खान आणि बाबा सिद्दीकी यांचे जवळचे संबंध बघता सलमान खानमुळेच बाबा सिद्दीकी यांचा घात झाला अशी देखील चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्या. मात्र बाबा सिद्दीकी यांचे सुपुत्र झिशान सिद्दीकी यांनी पोलिसांना दिलेल्या जबाबात मात्र मोहित कंबोज आणि anil parab यांचं नाव घेतलंय. बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणात पोलिसांनी चार हजार पाचशे पानी आरोपपत्र दाखल केले. यात सव्वीस आरोपींविरोधात गुन्हा दाखल केलाय, तर अनमोल बिश्नोईला फरार आरोपी देखील ठरवलंय. मात्र या हत्या प्रकरणात एस आर ए अँगलनं तपास व्हावा असा झिशान सिद्दीकी यांचा प्रयत्न आहे. झिशान सिद्दीकी यांच्या दाव्यानुसार मी आणि माझे वडील बाबा सिद्दीकी वांद्रे परिसरातील अनेक झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पाच्या कामासाठी उभे राहायचो. हे काम करताना त्यांचा काही बड्या बिल्डरसोबत वाद झाला होता. माझ्या वडिलांना रोज डायरी लिहिण्याची सवय होती. या डायरीत त्यांनी या सगळ्या बिल्डरची नावं लिहून ठेवली आहेत. मात्र बारा ऑक्टोबरला जेव्हा त्यांची हत्या झाली त्या दिवशी त्यांनी डायरीत शेवटचं नाव लिहिलं होतं. हे नाव म्हणजे मोहित कंबोज. यानंतर माझ्या वडिलांनी मोहित कंबोज यांच्यासोबत व्हॉट्सअपवर चॅटिंग सुद्धा केली.
संध्याकाळी साडेपाच ते सहा वाजण्याच्या सुमारास या दोघांमध्ये संवाद देखील झाला. पण माझ्या वडिलांनी डायरीत मोहित कंबोज यांचं नाव का लिहिलं हे मी सांगू शकत नाहीये, त्यामुळं या गोष्टीचा तपास होणं गरजेचं आहे, असा जबाब जिशान सिद्दीकी यांनी पोलिसांना दिल्याचं सूत्रांकडून सांगण्यात येते. जिशान सिद्दीकी यांनी पोलिसांना जबाबात आपलं नाव घेतल्याचं समजताच मोहित कंबोज यांनीही तातडीनं यावर प्रतिक्रिया देत आपली भूमिका मांडली. दिवंगत बाबा सिद्दीकी माझे चांगले मित्र होते. मागच्या पंधरा वर्षापासून आम्ही एकमेकांना ओळखत होतो. ते एनडीएचा भाग होते. निवडणुकीसह विविध विषयांवर आम्ही नियमित बोलायचो. ही घटना घडली त्यावेळी मला धक्का बसला. या कठीण प्रसंगात मी त्यांच्या कुटुंबियांसोबत रुग्णालयात होतो. दुर्दैवानं हे आम्हा सर्वच मित्रांचं नुकसान आहे. त्यामुळं सत्य समोर आलं पाहिजे आणि न्यायाचा विजय झाला पाहिजे, असं मोहित कंबोज यांनी म्हटलंय. तसंच जिशान सिद्दीकी यांचे स्टेटमेंट तोडून वापरले जात आहेत. माझं नाव यात नाहीयेच, त्यामुळं मुंबई पोलिसांनी सत्य बाहेर काढावं अशी मागणी मोहित कंबोज यांनी केली. पोलीस आता या संपूर्ण प्रकरणाचा तपास कोणत्या अँगलनं करतायत हे आता बघावं लागेल. मोहित कंबोज हे देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जातात, त्यामुळं बाबा सिद्दीकी यांच्या हत्या प्रकरणाला नवं वळण लागण्याची शक्यता आहे. दुसरीकडे बाबा सिद्दीकी यांच्या डायरीत मोहित कंबोज यांच्याशिवाय बिल्डर पृथ्वी चव्हाण, शाहिद बालवा, शिवलिक व्हेंचर्स अदानी, नवील पटेल्स, विनोद गोयंका आणि ओमकार बिल्डर्स यांचा उल्लेख आहे. पण ज्या बिश्नोई गँगनं बाबा सिद्दीकी यांच्या हत्येची जबाबदारी घेतली त्या बिश्नोई गँगचं नाव मात्र या जिशान सिद्दीकी यांनी पोलिसांच्या जबाबात घेतलं नाहीये. त्यामुळं चर्चांना उधाण आलंय. बाकी तुम्हाला काय वाटतं? बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणात मोहित कंबोज यांचा काही रोल असेल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.